इथे घेशील हा इथे. हे बघा पाच सहा कुर्ले गावले तरी बरे आहेत. हो.
बरे आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आम्ही ना कुर्ले पकडूक जातो आणि कालपासून पाऊस पडान पडान ना आता नदींका आणि पाणी इला आणि त्याच्यामुळे कुर्ले पण आता नदीत इले असतील असं वाटतं. तर आम्ही बरणी बनवलं आणि बरणीत ना कोंबड्याचे आतडे टाकलो आणि ती बरणी आता नदीत जाऊन टाकतलो. तर बघूया काय गावता काय, कुर्ले गावतेच असं वाटतं. त्याच्या पाणी बिनी खूप इला नदी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असलास तर नक्की सबस्क्राईब करा. नदीत जास्त पाणी येऊक नाही, जरा जरा जा, पण याच्यात कुर्ले असतले, मासे अजून चढाक नाहीत बरोबर, पण कुर्ले गावतले असं वाटतं. तर टाकून बघतली. बघा ही बरणी गेलो, एक असा बॉटल लावलो आणि भितर कोंबड्याचे आतडे टाकलो. तर बघूया आता काय टा गावता काय, टाकून बघतलो आता. अर्धा एक तासात येऊन बघतलो आता काय गावता काय बघूया. हे बघा बरणी लावून झाली हा. धोंडे जास्त लावलं त्याच्यामुळे पाऊस बिस इलो तो हवान जातलो, पाऊस येतलो असं वाटताच, काळोख करू ना पूर्ण.
नाही तर बघूया नंतर.
तर बघ आता बरणी लावून इला आणि दुसरंच पाऊस इलो जोरात, तसेच धावत धावत इलो बरणी लावलो आणि पाऊस जास्त इलो तर बरणी पण हवान जाऊ शकता काय, खरं नाही बरणीचा. तर आता अर्धो तास झालो आणि आता बरणी काढू गेलो, बघूया काय गावता काय. पाऊस होतो त्याच्यामुळे येऊ गावाक नाही, तर अर्धा एक तासान इलो बरोबर. बरणी उकलतो डायरेक्ट. अरे इपा बरणी होय दाखव हाडी कर रे उदी कुठाने उदी भितरले उकल वर बरणी आता. हा इथं बारके लहान पासा
खाल्ले बितरले सगळे.
हे बघा पाच सहा कुर्ले गावले तरी बरे आहेत. जास्त पाऊस होता ना त्याच्यामुळे काय गाव नाही. तर बरणी काढूक गेलो तेव्हा पिशीत नेऊक नाही, त्याच्यामुळे आता हय घेऊन इलो बरणी. आता कुर्ले टाकतलो हे टपात आणि परत बरणी जाऊन टाकतलो नदी. आणखी गावती जसं वाटता कुर्ले. हे बघा हे पाच सहा कुर्ले आहेत.
किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सात, सात कुर्ले आहेत बारके.
तर आता परत बरणी काढू गेलो. हे बघा असत कुर्ले असत, चार पाच कुर्ले आहेत, मगाचपेक्षा जरा मोठे होते कुर्ले. तर बरोबर एका तासाने हे गावले आहेत परत.
दाखव बरणी दाखव. किती आणि
हे बघा ही एक मोठी आहे आणि बाकीचे लहान आहेत जरा.
सहा सात आहेत. उदी ते
हो
बरे आहे. असा अधिकार.
तीन झाले.
मोठ्यानं वापरून रे भितर बारके.
हम्म. बरं गावले शे सात.
तर दुसऱ्या टायमाक जेव्हा बरणी टाकलो ना तेव्हा एवढे कुर्ले भेटले हं. तरी हे जरा मोठे आहेत मगासपेक्षा, मगासचे लहान होते, हे जरा मोठे आहेत.